नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपला एक छान व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही माझ्या शेजारी पाहताय आमच्या काकू, पेडकर काकू. <laughs> बऱ्याच व्हिडिओत आहेत आपल्या आणि बरेच जण काकूंना ओळखतात आपल्या. आज काकू आज आमच्याकडे आलेले आहेत, काका काकू दोघंही आलेले आहेत. आणि आता काका लवकरच रिटायरमेंट घेणार आहेत, तर त्यांचे रिटायरमेंटचे प्लॅनिंग आता सुरू होत आहे हळूहळू. आणि काका आता इंडियात येण्याचं चालू आहे प्लॅन काकांचा, म्हणजे काका काकूंचा दोघांचाही. तर थोड्याच दिवसात ते इंडियात येणार आहेत. तर मग असं होतं की काका काकू इंडियात जाण्याच्या आधी माझी आणि आमच्या दोघांची अशी इच्छा होती की त्यांनी एकदा आमच्याकडे यावं. ते येतच असतात आधीमध्ये, पण आज खास आवर्जून मी त्यांना लॉंग विकेंड आहे आमच्या इकडे, तर म्हटलं तुम्ही दोन दिवस राहायला या, तेवढंच तुमच्यासोबत जास्त वेळ आम्हाला घालवता येईल. आणि त्याहीपेक्षा आमच्या काकूंच्या हातच्या रेसिपी मला शिकायच्या आहेत खूप जास्त. आमच्या काकू अतिशय उत्तम कुक आहेत, काका काकू दोघंही. काका पण अगदी अतिशय उत्तम स्वयंपाक करतात आमचे <laughs> आणि काकूही उत्तम गृहिणी आहेत, छान स्वयंपाक करतात. आणि काकूंचे वेगवेगळे खासियत आहे वेगवेगळे पदार्थ बनवण्याची. तर आज मी काकूंकडनं शिकणार आहे उकडीचे मोदक कसे बनवायचे. मी ट्राय भरपूर वेळा केले, टेस्ट म्हणजे त्यांनी बनवलेले उकडीचे मोदक भरपूर वेळा खाल्ले. गेल्या वर्षी मला काकांनी ते शिकवण्याचा प्रयत्नही केला होता, पण तो काही सक्सेसफुल झाला नाही. मला काही जमत नाहीत त्यांच्यासारखे सुबक मोदक करायला. पण आज मी परत एकदा शिकणार आहे काकांकडनं. आणि आता आम्ही तयारी केलेली आहे मी आणि काकूंनी की कसे बनवायचे उकडीचे मोदक. तर सगळी तयारी झाली आमची, काय काय तयारी केली आहे ती मी दाखवते, काकूच दाखवतील आमच्या.
हां. हो, नाही. तू दाखव ना.
तर <clears throat> उकडीचे मोदक करण्यासाठी इथं सगळी तयारी काकूंनीच केली आहे, पण फक्त मेजरमेंटसाठी इथं हे सगळं आम्ही असं काढून ठेवलंय. तर सुरुवात करूयात. इथं हे आहे खोवलेलं आपला ओला नारळ.
हं.
तर ह्या वाटीच्याच मेजरमेंटने आम्ही हे सगळं घेणार आहे. तर एक वाटी ना खोवलेलं खोबरं, त्यानंतर ते त्याच वाटीने अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये काजू आणि बदाम अशी छान पावडर करून घेतलेली आहे ड्रायफ्रूटची. आणि याच्यामध्ये आहे हे नटमेग म्हणजे आपलं जायफळ, त्याची पूड. आणि इथं आहे वेलची पूड, हां वेलची पूड आहे.
वेलची. हं.
अतिशय थोडीच घ्यायची आहे ती, जास्त नाही घ्यायची, त्याचा फ्लेवर येण्यासाठी फक्त. आणि त्यानंतर इथं ही आहे खसखस, ती पण नंतर आपण त्या सारणात वापरणार आहे.
हं.
इथं थोडंसं मीठ घ्यायचं आहे चवीसार चवीसाठी. आणि त्यानंतर इथं हे वाटीत आपण तांदळाचं पीठ घेतलंय ना काकू?
हं. तांदळाचं पीठ. हं.
हां. आणि ह्या वाटीत काय आहे काकू?
दूध आणि पाणी मिक्स, अर्धा अर्धा.
हां, मिक्स, अर्धा प्रमाण, हां अर्धा अर्धा मिक्स.
हां हां.
आणि ते सारण परतण्यासाठी
तूप.
म्हणजे इंडियात फक्त दूध वापरलं तरी चालेल, कारण अर्ध पाणी तर आता ऑलरेडी असतं.
हा, ते पण आहे.
<laughs> हा ना.
हम्म, तर चला बोला काकू, काय सांगायचं?
नाही, हे दूध घात घालून पण चालतं पूर्ण, पण अर्ध मी अर्ध पाणी घालते आणि अर्ध दूध घालते नाही का.
हम्म, हम्म, हम्म. हां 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 बरोबर बरोबर. आणि इथलं दूध तसं पण जास्त घट्ट असतं, त्यामुळे थोडंसं पाण्याचं पण प्रमाण त्यात पाहिजे असं आहे.
हम्म. हा. हो ना. हम्म.
आणि छान सकाळीच आलेत काका काकू दहा वाजता आणि दिवसभर आम्ही एवढा छान टाइम घालवलाय त्यांच्याबरोबर. वेगवेगळ्या गोष्टी आज आम्ही गप्पा पण होत आहेत आणि वेग खातोय पण आम्ही.
खातोय पण.
हम्म.
सकाळपासून असंच चाललंय आमचं.
हा ना.
मस्त इडली चटणी, आज आमचं सांबर वगैरे असं झालं.
हा ना.
त्यानंतर छान एक दुपारी बेत झालाय आमचा. आता संध्याकाळी आता परत मोदक करतोय आम्ही. तर आता मस्त उकडीचे मोदक आहेत संध्याकाळी.
हा ना. ओके.
लागायचं तयारीला, झालाच आहे तयारी.
हो, लागूया.
मी काय आपली हेल्पर आहे काकूंची, मागं मागं फक्त काय पाहिजे काय नको काकूंना बघतीये.
हो ना. दोन स्पून आपण घालूया.
ओके, दोन स्पून घालायचे का?
हा.
हां, ओके. मेल्ट झाल्यावरती त्याच्यामध्ये
हम्म. खसखस भाजलेलं नाही नाही.
नाही नाही भाजलेली नाहीये, तुपात भाजून घ्यायची पहिल्यांदा.
हम्म. हा, म्हणजे भाजलेले असेल तर नाही घेतली चालते आधी, पण थोडंसं नाही का असे थोडंसंच करायचं आणि मग हे नारळ.
हां. हम्म, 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 हम्म. ओके. तर आता काकूंनी काय केलंय, दोन चमचे तूप टाकून घेतले त्याच्यामध्ये आणि त्यानंतर मग खसखस काय मी आधी भाजलेली नव्हती, त्यातच तुपामध्ये खसखस थोडी भाजून अशी हलवली आणि आता जे खोवलेला आपला नारळ आहे तो टाकलाय त्याच्यामध्ये आणि चांगलं परतून घ्यायचं ना.
हम्म. हम्म. हा, परतून एक दोन मिनिट घ्यायचं आणि गुळ घालायचा.
हां हां ओके. आणि मग त्याच्यात आपण परत तूप ऍड करणार आहे की तेवढंच?
हा, थोडं घातलं तरी चालेल, पण तेवढं बास होतं दोन स्पून नाही का.
हां हां ओके. हां, मग ते थोडं लाल कलर झाल्यावरती मग गूळ घालायचा.
हम्म. हा हा.
आणि ते ड्रायफ्रुट्स वगैरे आणि ती पावडर मला वाटतंय आपण सगळ्या शेवटी घालणार आहे, शेवटी घालणार आहे सगळं.
हो, शेवटी घालूया, मग त्याचा स्मेल पण राहतो ना मग.
हां बरोबर. हां, आणि अंदाजे किती वेळ लागतो हे म्हणजे व्हायला सगळं?
एक हे गुळाचं म्हणजे पाच ते दहा मिनिटं लागतील नाही का, दहा मिनिटात होतं.
पाणी होणार थोडं. हां ओके. हां
पाणी होतं ना आता याचं.
हो, मग हलवत राहायचं ते.
हम्म. हम्म. हलवते का?
हां हलवते ना. हां काय हलवते. <laughs> आम्ही सगळे इथे किचन मध्येच आहेत, काका पण आहेत किचन मध्ये बघतायत. <laughs> इकडे काका आहे.
पाहतोय, इन्स्पेक्शन चालू आहे माझं.
हो, काका बघतायत यांना जमते.
कुठं कुठे शॉर्टकट करतायत का?
नाही नाही नाही. हो ना, एकत्र. आणि जशी आमच्या दोघांना सवय आहे, म्हणजे मी किचन मध्ये काम करत असताना हे इथे येऊन माझ्याशी गप्पा मारतात, काका पण तसेच असतात. हो ना काकू?
हो.
काका पण काकूंशी गप्पा मारायला आवडतं काकांना. काका पण किचन मध्ये असतात, एकतर काकूंना हेल्प करत असतात किंवा काकूंशी गप्पा मारत असतात. म्हणजे करणाऱ्याला स्वयंपाक पण बोर नाही होत ना, कोण गप्पा मारायला असेल.
हा. नाही, करू पण लागतात ते, त्यांना आवडतात नाही का भाज्या वगैरे करायला पण.
हो हा बरोबर. काकां काका पण ती कारल्याची भाजी खूप छान बनवतात है ना.
हम्म. हो ना. <laughs> हा ना.
आज आपली राहिली कारली, विसरली आमची आणायची आज, त्यामुळे ते आज भाजी राहून गेली आमची.
हा ना.
भारी वाटतंय. संध्याकाळी आज आम्ही इंडिया पाकिस्तान मॅच आहे फायनल, ती पाहणार आहे. <laughs> पण जरा लेट सुरू होती ना काका आपल्या इकडे?
साडे दहाला.
हो.
साडे दहाला सुरू होती, म्हणजे इकडच्या साडे दहाला आमच्या इकडच्या.
तर एक स्पून घालूया आपण थोडंसं थोडंसं.
हो हो घालूया. गुळाला आता पाणी सुटेल ना.
हम्म, हम्म.
हम्म.
थोडंसं मीठ घालते चिमूटभर नाही का.
हम्म.
आणि ही वेलची पावडर आणि आपलं जायफळ घालून, हां घालून घ्यायचं.
दोन्ही टाकायचं. हां, ते पूर्ण कलर आला पाहिजे. आता ह्याला जास्त असा ब्राऊन कलर नाही आला, कारण जो कोल्हापुरी गुळ वापरलाय मी तर थोडासा असा येलोइश येतो, जास्त असा काळपट नाही, त्यामुळे मग सारण असं दिसतंय.
हां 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 काळपट नाही आहे. आणि हे आपले ड्रायफ्रूट बदाम आणि काजू.
हम्म. काजू. हम्म. ते हलवून घ्यायचं आणि
हां हलवून घ्यायचं आणि दोन मिनिटांनी म्हणजे बंद करायचं नाही का.
बंद करायचं. हां, आणि हे किती दिवसापर्यंत टिकतं कसं?
सारण राहतं नाही का, हे गुळातलंच असतं ना, फ्रीजमध्ये राहतं नाही का, करून ठेवलं तरी नाही आदल्या दिवशी.
हां हां, फ्रीजमध्ये राहू शकतं. हां. हम्म, म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हा आपण मोदक बनवू बनवू शकतो, करून फ्रीजमध्ये ठेवू शकतो.
हम्म, करू शकतो. हम्म.
हम्म. पण हे आज आम्ही आजच मोदक करणार आहे, आम्ही काय ठेवणार नाहीये.
<laughs> हा ना, आजच करणार आणि खाणार.
आजच आजच खाणार आहे.
आपण दूध आणि पाणी घेतलं होतं ना, ते उकळी काढून घेऊया त्याला.
उकळी आल्यावर त्याच्यात पीठ आपण उकड काढणार ना.
हम्म. उकड आणि त्याच्यात एक स्पून तूप घालायचं नाही का.
हम्म, हम्म, हम्म.
आता ह्याला उकळी येऊन द्यायची.
हम्म. मोठा करू गॅस?
हम्म.
लगेच उकळी येईल त्याला.
हो ना.
आणि बरोबर ते मापावर ते केल्यावरती तेवढ्या याच्यात होतच, परत काय ॲड करावं नाही लागत ना.
हां नाही करावं लागत. आता फक्त मीठ टाकणार आहे मी, पण ते पिठातच टाकून घेणार नाही का.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. इकडं सारण पण बनवून रेडी आहे.
हां हां
हे असं काढून घेतले आम्ही थंड होण्यासाठी एका बाउलमध्ये. आणि आता इकडं उकड काढलं झालं. किती टाकायचं?
हां आणि हे हां
एक चमचा? हां, पिठात टाकणार का? हां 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 ओके.
पिठातच मग डायरेक्ट ह्याच्यात घालायचं.
दुधात टाकण्यापेक्षा आधी पिठात टाकायचं.
हम्म. हेच हां.
हां, ओके.
आता ह्याला उकळी आलेली आणि हे बेलण्याने आपण हलवणार आहे नाही का.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता हे पीठ घालून घेऊया नाही का.
उकळी आल्यानंतर.
हां तांदळाचं पीठ आणि मीठ पण आहे त्याच्यात.
हम्म, हम्म.
तर
हे ह्यानीच का हलवायचं असतं काकू, बेलण्याने का त्यांनी व्यवस्थित आहे?
ह्याने व्यवस्थित होतं नाही का, असं थोडं गाठी होत नाहीत.
अच्छा, हां हां हां.
हम्म.
गरम असेल.
गाठी होत नाहीत नाही.
हम्म. आणि याला झाकून ठेवायचं.
हो आता झाकून ठेवायचं नाही का ह्याला.
हम्म, आणि नंतर मग चांगलं मळून घ्यायचं.
हम्म.
ते मळताना त्याला तुपाचा हात वगैरे लावायला लागतो का पिठाला?
हा पिठात तुपाचं लावलं तरी चालतो नाही का. हा थोडं मग सॉफ्ट पण होतो डो नाही का तो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तांदळाचं जे पीठ आहे त्याला छान अशी उकड घेतलेली आहे आणि उकड घेतल्यानंतर आम्ही किती पाच सहा सात आठ मिनटं आम्ही झाकून ठेवलं होतं.
हम्म.
झाकण ठेवून मग स्टीमनी चांगलं ते आता हे झालं आहे. ते मळून घेणार ना काकू तुम्ही आता?
हम्म, आता मळून घेणार.
हां, ह्याच्यात का काढतो आपण ते?
हे गरम असतं ना, मग ते चांगलं ह्याच्यात घेतल्यानंतर म्हणजे भाजत नाही नाही का हाताला पण, आणि मळता पण येतं छान नाही का मग.
हां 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 ओके. तुम्ही कशात म्हणजे आता कसं मळणार आहे ते मलाही बघायचं आहे नक्की.
हां.
ओके. हे इथं एक कापड घेतलं आहे कॉटनचं काकूंनी आणि त्याच्यामध्ये सुती कापड आहे आणि त्याच्यामध्ये बांधून आता बांधून घेणार का हे?
हम्म. बांधणार नाही, असं पकडायचं फक्त.
हां हां ओके. अच्छा असं का?
हां हां, गरम असतं ना म्हणून.
हां हां हां. कारण ते गरम गरमच मळायचं असतं पण हाताला भाजू शकतं.
हां हां
हां, चांगली आयडिया आहे ही ना. ओके. नंतर मग थंड झाल्यावर मग आपण हाताने पण.
हां, मग हाताने ह्याच्यात काढून मळू शकतो ना का थोडं, मग चांगलं आणि सॉफ्ट पण होतो ना का असा जरा.
हां ओके. हम्म, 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 हम्म. गरम असेल ना ते.
हं, असं होतंय ना.
ओके. चांगला असा गोळा झालाय लोण्याचा सारखा आहे ना, <laughs> तसंच वाटतंय.
अजून होईल सॉफ्ट तो.
हां, काकूंनी आता छान असं मळून घेतलंय ते पीठ उकड काढलेलं आणि आता त्यानंतर पाण्याचा हात पण लावला ना काकू तुम्ही,
हो, पाण्याचा हात पण लावायचा थोडं नाही का सॉफ्ट, गरज असेल तर.
जर गरज असेल तर. चांगलं सॉफ्ट करून घ्यायचं ना,
हम्म.
चांगलं मळून मळून घेतात काकू.
हा ना. चांगलं मळलं तर छान होतात नाही का ते.
हो. आणि जर हे कापडनी जरी नसेल करायचं ना तर मला आत्ताच काकूंनी सांगितलं आपण पावभाजी स्मॅशर असतं त्यांनी पण करू शकतो ना ते पीठ.
हो हो, त्याने पण करू शकतो नाही का, फक्त गरम लागत नाही म्हणून त्याने करायचं नाही का आपण.
हां, कारण हां बरोबर.
हे असे करून घेतल्या का नाही पहिल्या सगळ्या आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या अशा करून घ्यायच्या. म्हणजे अशा पूर्ण त्याचा डाय पण करता येतो, पण डाय करायचं म्हटलं तर बऱ्यापैकी वेळ जातो. मग असं
आणि एवढ्याच्या म्हणजे किती किती अंतरावर घ्यायचं ते साधारण एक पेर बसेल आपलं, एक बोट बसेल.
साधारण एक बोट असं मध्ये ठेवायचं, दोन बोटं बाहेरचे ठेवून असे चिमटे करून घ्यायचे त्याला.
हां हां, मागं दाबून घ्यायचं.
हां, पाठीमागे दाबायचं, वरचं टोकच दाबायचं, खाली दाबलं तर मग तो क्रॅक हे होतं असे.
हां हां. बरोबर.
तेवढं करून घ्यायचं, नंतर मग भरून घ्यायचं.
भरून घ्यायचं सारण आतमध्ये. आणि हा मी बनवलाय, <laughs> काकांनी मला शिकवलाय. मला गेल्या वर्षी पण काकांनी शिकवला होता, पण मला काही एवढं भारी जमत नाही अजून, मी प्रयत्न करते.
आणि थोडं याला शेप करून घेतला ना आपण, थोडा अजून मोदकला पण थोडा शेप येतो मग चांगला.
हां हो बरोबर. ते काकांना आता हातातली सवय झाली आहे ना, ते कुठं प्रेस करायचं बरोबर त्यांना आता हे येतं लक्षात.
हम्म.
तरी बोटात ठेवायचं आणि बोटावरतीच प्रेस करायचं इथं मग पहिले.
हां ओके.
एक साईडलाच.
हम्म.
घ्यायचं का तुला? हो.
आणि त्यानंतर काकू अशा पुऱ्या लाटून देतात आम्हाला त्याच्या छोट्या छोट्या. दोन प्लास्टिकचे पेपर घेतलेत, एक खाली अंथरायचा आणि मध्ये ते लाटी ठेवून त्याच्यावरून एक, आणि मग ते लाटून घ्यायचं.
हा.
त्याने चिकटत नाही ना काकू?
हा, चिकटत नाही नाही का?
हां, चांगली आयडिया आहे.
आणि वरच्या साईडचं फक्त ह्या ह्या दोन बोटांनीच प्रेस करायचं इथं असं.
हां हां
मग बरोबर एक्स्ट्रा जे कणिक आहे त्याची, म्हणजे पीठ आहे, ते पीठ काढायचं.
हां हां पीठ आहे वरचं. हां काका, हे मी बरोबर करते का? मला जरा नाही जमत आहे.
हे थोडं अजून पाठीमागं, थोडं पाठीमागं हे बोट घेतलं तरी चालेल अजून वरचीच बाजूला.
ओ ओके. हां हां, इथं आणि इथं खालून दाबायचं.
हां हां, एवढंच. हां. हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
हां, बरोबर.
ओके. हां.
हम्म.
आता काकांचा मोदक कसा आलाय बघूया आपण.
हो. वाव, सुंदर, किती छान त्या कळ्या पडल्यात मोदकाला.
हां हां.
आणि आम्ही असं करून इथं असे एवढे बनवून झाले आणि असेच भांड्यात आता झाकून ठेवतोय, कारण ते आपल्याला असे सुकू नये यासाठी.
सुकू नाही म्हणून नाही का? हम्म.
हां, मी घाबरत घाबरतच बनवते,
नाही नाही. हम्म.
ते बनवून बनवून बनवूनच छान होतात नाही का असे
कॉन्फिडन्स एवढा नाही अजून.
हम्म, ते
ट्राय प्रॅक्टिस.
प्रॅक्टिसने ट्रायल करू घेऊन नाही का.
हम्म.
हम्म,
काकांकडेच जाते. हां, बरं काका, हां
हो.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये ठेवायचं का? एवढं आहे ना काय एकाला भरपूर झालं ना?
हो, भरपूर झालं ते, भरपूर.
ओके. हां, मी मगाशी याच्यात आहे ना जरा जास्त भरला.
हम्म.
भरलं तरी चालतंय अजून नंतर
हम्म.
हां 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 ओके.
थोडा हे झाला ना की भरायचं अजून. हम्म.
आणि हे असं इथं दाबून घ्यायचं इकडच्या याला ना, असं इथं इथं दाबायचं ना काका?
हम्म. हम्म. हम्म, त्या असं हां.
हां ओके, इथं.
इक इकडे फिरवायचं असा परत, म्हणजे हे मोदक असा फिरवत जायचं आणि हे दाबत जायचं.
हां हां. ओ, इकडून करू का?
हां.
हां हां, ओके ओके, हां ओके.
हम्म.
मी उलट करत होते, उलट्या साईडने जात होते.
हम्म.
काय?
नाही तर आपल्याला दिसतात ना, म्हणजे अशा समोर असले की मग.
हां हां, बरोबर. तर या सगळे तुम्ही पण मोदक खायला आज आमच्याकडे. <laughs> आमच्या काका काकूंच्या हातचे स्पेशल मोदक आहेत आज. तुम्ही पण नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा. आणि काकूंच्या चॅनलवर पण ह्या मोदकची रेसिपी आहेच आहे, तर काकूंनी त्याच्यात डिटेल सगळं माहिती दिलेली आहे की मोदक कसे बनवायचे.
<laughs> हो ना.
हां, त्याच्यावर आहे, तुम्ही नक्की जाऊन व्हिजिट करा आमच्या काकूंचा चॅनल.
हम्म.
ओके. आणि हे दोन ह्याच्यामध्ये म्हणजे आपण पुरण भरून जसं ते गोळा करतो ते तसंच
हा हा, तसंच.
हा, तसा तसा.
अगदी तसंच दाबून घ्यायचं ना.
हम्म.
आता वाटतंय मला मागाच्यापेक्षा हा माझा मोदक थोडा बेटर आहे असं मला वाटतंय, है
हम्म, तसंच दाबून घ्यायचं.
हा, छान झालाय.
ना? आल्या
हां, छान आहे.
छान
ना चांगल्या?
हां,
छान.
हा, हो हो, करणार.
हे थोडं अजून हे करायचं, जास्त नाही पुश करायचं. खाली पुश केलं ना की इथं फाटतो मग, म्हणून तो वरतीच प- हे करून तो कट.
ओके. हां, फक्त ह्या दोन मोठ्यांच्या मध्ये असं दाबून घ्यायचं
हां हां.
हम्म.
हम्म.
ना काका? हां, आता मला वाटते जरा बनवला ना काकू, आला ना?
छान बनवलाय. हो.
<laughs> गेल्या वर्षी पण काका मला शिकवत होते आणि मी त्यानंतर परत कधी ट्रायच नाही केला.
हा ना. हा, ते आधी मध्ये करायचं नाही का असं, मग थोडं प्रॅक्टिस पण होते.
हां, प्रॅक्टिस होते.
हा.
हां बरोबर. आणि वरचं काढून घ्यायचं एक्स्ट्रा
हा.
हम्म.
झालेलं.
हो.
ओके.
छानच.
हां, आता बघू शकता हा माझा मोदक मी बनवलेला.
इकडून दाखव.
अच्छा, हा हे किती सुंदर आलंय हे काय.
हम्म. हम्म.
हा, ओके, असं थोडंसं असं करू का काका?
हा, करा ना.
हम्म.
हम्म, असं असं उंच करायचं थोडं, असं दाबून ना, खालून दाबायचं ना.
थोडा उंच करायचा मग त्याला पुश करा खालून.
हां, नाही जमत मला. ठीक आहे, ओके.
ओके.
हम्म, ठीक आहे.
छान झालं.
हम्म, हो का
काकांनी इन्स्पायर केलं त्यामुळे ना मी पण एक मोदक करायचा प्रयत्न करतोय.
कायमच्या कामाला लावला आता.
हे चालू आहे.
काका, अजून भरपूर रेसिपी शिकवा यांना.
आता दीपाली म्हणला की मी लाटून देते, तुम्ही भरून घ्या. हम्म.
हा ना, दोघांनी केलं तर पटकीने होतं पण नाही का?
आणि टेस्ट पण वाढते त्याची अजून.
हो हो, मग बरोबर आहे.
बरं, भा भांडी
हा.
बघा काका, जरा सांगा यांना.
भांडी घासण्यापेक्षा हे चांगलंच आहे तसं.
<laughs>
नाही, खरंच आणि पहिल्यांदाच केलाय पण खूप छान केलाय.
हो का, आमच्या काकांचा एक नंबर.
हम्म, नाही छान झालं.
नाही, आणि हा पण
आणि
आता हे हा ह्याला काय करायचं,
छानच झालाय.
ते वरचं काढून घ्यायचं.
हा तो असा झाला ना तर
हा, वर व्हर्टिकल घ्यायचं. हा,
हां.
त्याच्यामुळे खाली जातो.
बरोबर.
हम्म.
हे इथं असा पुश करायचा ह्याला.
हा, बरोबर. हा,
हम्म, द्या ना त्यांच्याकडे.
हम्म, हम्म.
हम्म.
पाहिजे तर खालचा पुश करून त्याला गोल करून घ्यायचा वर.
ह्याच्याने करू का? ह्याने सोपं
हा चालतंय
हा हा,
जाईल मला.
ना.
हां, दोन बोटांच्या मध्ये, अंगठ्याच्या
चालेल की.
हम्म.
आणि त्या शेजारच्या बोटामध्ये दाबून घ्यायचा.
हा त्याला गोल करून घेतला ना की वरती जागा आहे, वरती जरा थोडा अजून.
हम्म.
सरकतो हा.
हा.
आमचे काका खूप छान टीचर आहेत, म्हणजे मस्त ट्रेन
खरं आहे.
हम्म.
करतात आणि लगेच समजतं त्यांनी सांगितलेलं पण.
हो ना.
हम्म. काकांनी छान गाईड केलं इकडे आणि आता मला टफ दिलेली आहे यांनी.
हम्म. हम्म.
आज इंडिया पाकिस्तान मॅच आहे, पण त्याचं जेवढं प्रेशर नव्हतं यांना तेवढं एवढं प्रेशर होतं की हिच्यापेक्षा
हा. हा. हा
करायचं एकदा
जास्त भारी झाला पाहिजे.
हा काय तिथंच कट केलं चालतं,
हा ना काकू?
हो ना.
आणि खाली केलं चालतं. हा
नाही आणि छान केलाय म्हणजे नाही का,
हो नाही, चांगला केलाय, पहिल्या
नाही छान झालं.
पहिल्यांदाच केलाय.
हा बस.
ट्रायमध्ये छान केलाय.
हा ना.
हा.
आणि याला फक्त नंतर शेप द्यायचा फक्त.
शेप द्यायचा ना.
हम्म.
अरे वा, एक नंबर. हा,
हम्म.
आईंला पाठवा आता.
हो, आई बघणारच व्हिडिओ, आई बघत असतील. आई बघा यांनी कसा मोदक बनवलाय, आपण इंडियात आल्यावर यांच्याकडून बनवून घेऊ.
हम्म.
हो ना.
हम्म. छान झाला,
मस्त झाला, बघू द्या.
मस्त.
मस्त.
हा, खूप
फक्त
खरंच छान
छान.
याला काय करायचं,
झालाय म्हणजे.
हा.
हे आता हा असा झाला ना तो
हा,
हम्म, हम्म.
तर फायनलला फक्त वरती हे बनवायचा त्याला थोडा.
व्हर्टिकल करा. हा, बरोबर.
हम्म.
हा
हम्म. फक्त याला आपण जर खालून दाबला ना तर इथं काय होतं, हे
हा, शेप
हा काका,
तर कट होतं.
खराब होतो.
मला पण नाही ते कळलं ना की कुठं प्रेस करायचा तो, मधी का?
हम्म. हा वरचा भाग इथून इथून वरतीच प्रेस झाला पाहिजे असा, आणि मग खालचा जो असा पसरला ना तर त्याला गोल करून
हा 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 हा,
बरोबर.
घ्यायचा.
म्हणजे थोडासा उभा शेप
हा,
हम्म. आणि उभा शेप द्यायचा त्याला.
द्यायचा. हम्म, बरोबर.
छान झालं.
हम्म, खूप अजून बनवा आता पुढचे.
बनवणार तुम्ही, दोनच मिनिटात आलो मी.
हे का आता एवढे आमचे बनवून झाले तिथं मोदक, आणि अजून पण होतील बरेच आहे ना काकू, एक दहा बारा होतील
हो ना. हो, होतील ना, अजून एवढं पीठ
हम्म.
अजून असं वाटतंय.
राहिले.
हां,
चिटकत असेल तर सरळ हाताला थोडं पीठ लावून घ्यायचं.
पिठी, हां पीठ पण वापरता ना काका
हम्म.
हम्म.
तुम्ही?
हा, थोडं हाताला चिकट असेल तर वापरू शकतो ना.
हम्म, ही आयडिया मला आवडली काकूंची. ते काकू का कागद मला देऊनच जा <laughs> पुढच्या
हा. हो.
नाही, कागद द्यायला काय रे, त्याला खूप खर्च आहे.
वेळी. होय का?
<laughs>
अच्छा, खूपच महाग दिसतोय कागद असा.
हा, खूप महाग कागद, जवळजवळ चार वर्ष वापरलाय तो.
अच्छा असं.
आई गं. बापरे.
<laughs> नाही छान, हो मस्त. काकूंचं पण याच्यात स्किल आहे खूप आमच्या. काकू एवढं छान ते लाटून देत आहेत.
हे पीठ छान झालं पाहिजे मेन म्हणजे.
हो, हे पिठावरच मेन आहे सगळं. पीठ छान झालं तर मोदक छान बनतात ना काकू?
हो.
कायमस्वरूपी कामाला लावलं काकांनी मला म्हणून.
काकांनी खूप छान एक गोष्ट शिकवली आम्हाला. ही गोष्ट जनरली कुकिंगची कुठली गोष्ट मी शिकण्यापासून थोडा लांब राहतो, काका असल्यामुळे मी शिकलो, नाहीतर इतर गोष्टी बऱ्याच शिकतो मी काकांकडनं. मगाशी म्हटलं तर आम्हाला उगाच खोटं कौतुक करण्यासाठी नाही म्हणत आम्ही, पण बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत काका काकूंकडनं. जेव्हा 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 ते आमच्याकडे येतात तेव्हा काही ना काहीतरी नवीन देऊन जातात आम्हाला.
हो ना, काहीतरी नवीन पदार्थ शिकतेच मी काकूंकडनं प्रत्येक वेळी. आणि असे एवढे आमचे आता मोदक बनवून झालेले आहेत. किती मोदक झालेत तर ह्या एका वाटीमध्ये आमचे साधारण आता पंचवीस एक मोदक होतील. इथं आता एकवीस ऑलरेडी झालेले आहेत हे मोदक. मगाशी मी मोजलेले ते एकोणीस होते. असे दिसत आहेत मोदक आपले. तर आता आमचे हे छान मोदक बनवून झालेले आहेत आणि स्टीमरमध्ये आम्ही त्याची आता स्टीम घेणार आहे मोदकला. तर हे मोदक पात्र म्हणजे स्टीमरच आहे बेसिकली हा.
हम्म.
आणि त्या भांड्याला इथं खाली तूप लावून घेतलंय आणि त्याच्यामध्ये आपण एक सुती कापड पण टाकू शकतो ना काकू खाली
हम्म. हो हो,
हम्म.
ओलं करून.
टाकू शकतो.
हा, पण आता आमच्याकडे ते नाहीये, मग मी काय कर काकूंनी केले तूप लावले खाली. आणि मग हे मोदक आपण काय करायचं पाण्यामध्ये डीप करून घ्यायचे. ते काय होत नाही काका त्यांनी जर
त्याच्यामुळे असे उलत नाहीत, म्हणजे असे हे
हा हा म्हणजे
फुटत नाही.
तुटत
क्रॅक जात नाही त्याला.
क्रॅक जात नाही त्याला, हा मॉइस्ट राहतात ते.
नाही, क्रॅक क्रॅक जात नाही त्याचे. हम्म.
हम्म.
आणि ते पाण्यामध्ये डीप करून मग त्यात ठेवायचे आणि वरती असं केशर लावून घ्यायचं एक एक प्रत्येक याला, म्हणजे त्याने छान त्याचं कलर
हम्म.
कलर येतो.
येतो
कलर येतो छान.
हा.
मोदकला वरती. हा, असा इथं असा लावू काका, असा बरोबर ना?
हो, हां, हम्म. थोडं थोडं वरती घ्यायचं अजून.
अजून वर घेऊ का थोडा, ते वरती टोक आहे त्याला घेऊ का?
हम्म. हम्म, हम्म.
हम्म.
ओके हां. तर या मोदकाला आमच्या चौघांचे पण हात लागलेत.
<laughs> विशालने पण छान बनवलं होता नाही का?
हम्म.
हो, यांनी पण छान बनवले. आणि काका thank you so much, तुमच्यामुळे आम्हाला मोदक, काकू तुम्ही पण आम्हाला मोदक शिकवले दोघांना आम्हाला.
अरे हम्म.
आता वाजलेत रात्रीचे साडेनऊ, अजून आम्ही मोदकच बनवतोय. एक तासात मॅच सुरू होईल आणि आम्ही अजून जेवायचे आम्हाला. पण आम्ही हो ना, आम्ही काय संध्या चार
आता मॅच बघत बघत जेवण करूया.
हे दिसतंय का आपल्या ह्याच्यात?
वाजता आमचा नाश्ता झाला होता.
हो.
हम्म.
हे काय इथं असं लावून घेते. आणि किती वेळ ठेवायचं काकू स्टीमरमध्ये?
पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटं का?
पंधरा, हं, पंधरा.
पंधरा वीस मिनिटं वगैरे असं अंदाजे.
हो हो, अंदाजे होतच ते पंधरा मिनिटात.
हां ओके. हम्म हम्म. या सगळे जेवायला. काल रात्री तुम्ही पाहिलंच काका काकू आलेले आहेत आमच्याकडे आणि आम्ही छान काल मोदक बनवलेले होते रात्री, पण मोदक बनवायला आम्हाला साडे दहा अकरा झाले सगळं आमचं पॅकिंग करायला, डिनर वगैरे करून. आणि रात्री फक्त मग मोदकला आम्ही उकड घेतली आणि ह्याच्यामध्ये ना स्टीमरमध्ये उकड स्टीम घेतली आणि तसेच ठेवले.
हा, स्टीमरमध्ये.
मग आता आम्ही सगळे ते बघणार आहे कसे झाले. ऍक्च्युली मी खाल्लाय रात्रीच, <laughs> पण आता हे असे दिसत आहेत मोदक आमचे, एवढे छान. आणि सगळ्यांनी मिळून आम्ही बनवले. काका काकूंनी आम्हाला मोदक बनवायला शिकवले दोघांनी पण. आणि ताई पण आली आहे आज. तर आमचा एक नेक्स्ट प्लॅन आहे, आम्ही चाललोय स्ट्रॉबेरी पिकिंगला आज आम्ही सगळे. तर आम्ही मस्त आता लंच करणार आणि लंच करून झाल्यावर आम्ही स्ट्रॉबेरी पिकिंगला जाणार आहे. तर लंचमध्ये काय काय आजचं मी दाखवते तुम्हाला. हे मोदक तर आहेतच आहे. त्यानंतर इथे ही मटकीची भाजी बनवलेली आहे आणि ही ताईने मस्त तांदळाची खीर बनवून आणली आता येताना सकाळी तिच्या तिकडनं. ही कढी बनवली आहे काकूंची स्पेशल, मला आवडते म्हणून. आणि हे भजी पण बनवलेत काकूंनी, कढी भजी. अजून काय एवढंच आहे. हा, आणि ही चटणी आहे, ही कारल्याची चटणी आहे, ताईनी बनवली आहे. एक अशीच युट्यूबला रेसिपी पाहून तिने बनवली आहे. खूप छान दिसती तर आहे. आता आम्ही सगळे टेस्ट करणार आहे. आणि हे सगळं झालेलं आहे आमचं, मोर दॅन फाईव्ह आयटम्स आमच्या प्लेटमध्ये आहेत आणि मस्त आता आम्ही एकत्र जेवण करणार. तर I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ पाहायला आवडला असेल आणि आमच्या काका काकूंची modak recipe तुम्हाला आवडली असेल. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ जो असणार आहे स्ट्रॉबेरी पिकिंगचा आमच्या ह्या सगळ्या फॅमिलीसोबत. तोपर्यंत बाय बाय.